कोकण रेल्वे प्रवासी समन्वय आणि संघर्ष समितीनं जन आंदोलन केलं. sindhudurg रेल्वे स्थानकाच्या आवारात जन आंदोलन करण्यात आलंय. रेल्वे स्थानकावर उपलब्ध नसणाऱ्या सुविधांवरून समिती आक्रमक झाली आहे. गणेशोत्सव काळातील गाड्यांच्या नियोजनावरून सुद्धा नाराजी व्यक्त केली गेलेली आहे. सिंधुदुर्गमध्ये रेल्वे स्थानकाच्या आवारामध्ये हे जन आंदोलन उभारलं गेलेलं आहे. विविध समस्यांबाबत हे आंदोलन करण्यात आलंय.
चार चार गाड्या ते प्रमुख स्टेशनवर थांबल्या तर या ठिकाणी परराज्यातून जी मुलं येतात किंवा जे इथं अधिकारी आहेत मोठमोठे त्यांना सगळ्यांना ती सुविधा मिळेल. त्याच्यानंतर जी काही इथनं ज्या मडुरा ते दादर गाडी झाली तर त्या इथल्या स्थानिक लोकांना नेहमी झाली तर त्यांना फायदा मिळेल, ती सुद्धा आम्ही एक प्रमुख मागणी केली आहे. या ठिकाणी प्लॅटफॉर्मवर शेड नाहीत किंवा जे निवारा आहेत ते जे मोडकळीस आलेल्या निवारा शेड आहेत त्या दुरुस्त कराव्या, ही आमची मागणी आहे. आणि या ठिकाणी ज्या काही स्वच्छतेचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील किंवा PRS सिस्टीमचे प्रश्न असतील, ATM किंवा त्या ठिकाणी तात्काळ एक आर्थिक हे करण्याची सुविधा मिळावी.